असाच एक प्रयत्न लगेचच त्याच्या दुसऱ्याच दिवशी, ज्या दिवशी वैभव सरांवर आरोप झाले किंवा त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच पद्धतीचा एक आणखी एक आरोप काल आपल्या सोशल मीडियामध्ये पाहायला मिळाला. राहुलदादा जाधव यांचेच निकटवर्ती असलेले श्री कुलकर्णी म्हणून आहेत की ज्यांचाही एक व्हिडिओ अशाच पद्धतीने व्हायरल करण्यात आला की फायनान्सर कुलकर्णी नाव त्यांना देण्यात आलं आणि ते कशा पद्धतीने पैसे वाटतायत किंवा पैसे वाटताना ते रंगेहात सापडले, अशा पद्धतीचा तो त्यांची बदनामी करणारा एक व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियामध्ये आला. ते सुद्धा आज आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत की नक्की काय झालं, कसं झालं आणि ती जी घटना घडली ती त्यांच्या खाजगी ऑफिसमध्ये, जिथे आपण आता सध्या बसलो आहोत, या ऑफिसमध्येच घडलेली आहे. याच ऑफिसमध्ये त्यावेळेस जे फुटेज किंवा त्या व्हिडिओमध्ये जे फुटेज दिसतंय ते याच ऑफिसमधलं आहे आणि याच ठिकाणी पोलीसही आले होते आणि इतर ती जी काही घटना घडली ती इथेच घडली. तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि नक्की त्या दिवशी काय झालं हे सुद्धा त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
नक्की त्या दिवशी काय झालं होतं? म्हणजे हा जो व्हिडिओ आला तुमचा की तुम्ही फायनान्सर कुलकर्णी म्हणून कसे काय प्रसिद्ध झाला?
आता ते मला त्यांनाच विचारावं लागेल की फायनान्सर हे नाव कसं दिलं त्यांनी मला.
अच्छा.
तर प्रथम मी माझं नाव सांगतो. माझं नाव उमेश कुलकर्णी आणि मी आर्किटेक्चर इंजिनियर आहे आणि असे मी व्यवसाय करतो.
बरं.
तर ह्याच्यामध्ये आता मी त्याच्यामध्ये गोष्ट खरी आहे की आम्ही दादाचे निकटवर्ती आहेच, निष्ठावंत राहुल दादाचे.
राहुल दादांचे.
हो, राहुल दादांचं आम्ही कार्य आम्हाला आवडतं, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. ही गोष्ट 100% खरी. पण ते बाकीचं जे व्हिडिओमध्ये दाखवलं ते 100% सगळं खोटं आहे.
व्हिडिओ मी पाहिला, तो व्हिडिओमध्ये सुद्धा त्यात फक्त एक फाडलेली स्लिप दिसतेय, त्या व्यतिरिक्त त्या व्हिडिओमध्ये काही दिसत नाहीये.
हो, बरोबर.
म्हणजे थोडीफार लोक जाताना काहीतरी दिसतंय बाहेर रस्त्यावरती आणि फाडलेली स्लिप तेवढी दिसतेय, बाकी त्यात काही दिसत नाही.
हो, बरोबर.
नक्की त्या दिवशी काय घडलं?
हां, नक्की त्या दिवशी असं झालं होतं, मी घराच्या बाहेरच थांबलो होतो. आता ॲक्चुअली आम्ही हे प्रचाराची कामं दादांसोबत आता रोजच फिरतोय. सध्या प्रचार चालू आहे निवडणुकीचा. तर मग मला असं वाटतं की त्यांना काही अशा गोष्टी आवडल्या नसतील. मी दादांसोबत फिरतोय किंवा त्यांचा प्रचार करतोय, भारतीय जनता पार्टीचा प्रचार करतोय. आता हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे आणि माझा हा खूप विश्वास आहे भारतीय जनता पार्टीवरती आणि त्यांनी खरोखर खूप कामे केलेली आहेत.
बरोबर. अच्छा.
आता मुळात ह्याच्यापेक्षा जर जास्त जर सांगायचं म्हटलं तर राहुल दादा हे आमच्या खरोखरचे दादा असल्यासारखेच आहेत, आमच्या घरातले असल्यासारखेच आहेत. कारण त्यांनी आम्हाला खूप वेळोवेळी मदत केलेली आहे, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी खूप चांगलं, म्हणजे आम्ही त्यांच्यासाठी कार्य करतोच.
बरोबर.
आता त्या दिवशी असं घडलं की मी गाडीमध्ये बसलो होतो बराच वेळ आणि आमचा हा कॉम्प्युटर क्लासचा व्यवसाय माझ्या बंधूचा, तर तिथे खूप गर्दी असते. तर त्यांचा आता बाकीचे जे लोक आहेत, समजा राष्ट्रवादीचे असतील, त्यांना असं वाटलं असेल की ते गर्दी का जमली आहे, मग हे काय आता इथं चुकीचं काम घडतंय का, असं त्यांना संशय आला असेल, असं मला वाटतं.
अच्छा.
म्हणून त्यांनी पोलिसांना 112 नंबरला फोन केला असेल. त्यानंतर मग मला नंतर लक्षात आलं की मी गाडीत बसल्यानंतर पोलीस आले, त्यांनी गाडीची डिक्की उघडायला लागली. मग मला लक्षात आलं की यांनी कोणीतरी तक्रार केली. मी त्यांना विचारलं, म्हटलं काय अडचण आहे का? ते म्हणले की आम्हाला तुमच्यावर तक्रार आली, इथे काहीतरी पैसे वाटप चालू आहे. म्हटलं असं काही चालू नाहीये.
मग त्यांनी लगेच चेकिंग करायला सुरुवात केली पोलिसांनी. त्यांनी माझी गाडी चेक केली. आता माझी तर सीसीटीव्ही कॅमेरे चालूच आहेत ना, असं चुकीचं काम तर घडू शकतच नाही.
तुमच्या इथे पूर्ण सीसीटीव्ही कॅमेरे आहेत?
पूर्ण प्रिमायसेस, हो, माझ्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये पूर्ण सीसीटीव्ही प्रिमायसेसमध्ये आहे. असं आम्ही इथं चुकीचं काम घरी तर करू शकत नाही. तर मग त्यानंतर माझी गाडी चेक केली. त्यानंतर मग ते पोलीस आले, त्यांनी पूर्ण व्हिडिओ काढला, पूर्ण झडती घेतली.
पहिले पोलीस आले इथे. ओके.
हा, पहिले पोलीस आले इथे, पूर्ण झडती घेतली.
हा. हा.
तर त्यांना इथे काही निष्पन्नास आलंच नाही, काहीच दिसलं नाही. हा टेबल असा मोकळाच होता आणि माझ्या कॅमेऱ्यामध्ये पण दिसतंय ते.
अच्छा. ओके.
आणि मग हे सगळं जवळजवळ 2 तास 3 तास पोलीस इथेच थांबून राहिले.
ती स्लिप जी दिसतीये त्या व्हिडिओमध्ये, ती स्लिप फाडलेली स्लिप एक दिसतीये ती.
हां, फाडलेली ती 2-3 तासानंतर ते म्हणजे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, ऍक्च्युअली मी त्यांना जास्त ओळखत पण नाहीये, म्हणजे आता ओळखत नाही म्हणजे मला असं नंतर वाटलं की हे प्रचाराला आले असतील.
अच्छा.
ही जी घटना ही 2-3 तासानंतर ते पोलीस असताना सुद्धा, म्हणजे 2-3 तास पोलीस थांबले, मग त्यांना अजून संशय वाटला की इथं काहीतरी आहे, म्हणून ते पण थांबून राहिले बाहेर. मी त्यांना काय म्हटलं नाही, थांबले तर थांबू देत.
ओके.
आणि ऍक्च्युली त्यांचं सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे सगळं झालं होतं, इथं काय त्यांना मिळालंच नाहीये. आणि हे मी त्यांना बाहेर पण सांगितलं, असं काही प्रॉब्लेम हो, सगळं चेक केलं होतं, संपूर्ण चेक केलं होतं, त्यांना काही मिळालंच नाही तिथे.
पोलिसांनी सगळं चेक केलं इथे. ओके.
मग त्यांना अजून संशय असला की असेल किंवा असेल म्हणून तिथे. मग मी त्यांना काय म्हटलं नाही. मग ते आले त्यांच्या पोलिसांच्या मागे, ते सुद्धा स्वतः बघायला लागले इथे. पण मला त्यांच्यामध्ये एक चुकीचं असं वाटलं की पोलिसांनी चेकिंग केलं ठीक आहे, मला काय अडचण नाहीये, पण त्यांनी माझ्या घरामध्ये येऊन अशी पूर्ण झडती घेणं मला काही योग्य वाटलं नाही.
ते कार्यकर्ते इथं आतमध्ये आले,
हो, 7-8 जणांनी मिळून स्वतः इथे झडती घेतली सगळी त्यांनी. म्हणजे याचा अर्थ असा झाला, यांचा प्रशासनावरती पण विश्वास नाहीये.
झडती घेतली. म्हणजे पोलीस इथे येऊन तुमची चौकशी करून गेल्याच्या नंतर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते इथं आतमध्ये येऊन.
चौकशी करून घे. हो, आले आले. हो, त्यांच्या म्हणजे त्यांच्या सोबतच होते ते.
हा.
हा, मग ते पोलिसांचं सगळं चेकिंग झाल्यानंतर, त्यांचं झाल्यानंतर ते स्वतः परत चेक करायला लागले.
हा. आणि त्यांनी काय केलं आतमध्ये येऊन, काय काय चेक केलं?
त्यांनी हे पूर्ण बॉक्स उघडले, असे पूर्ण इकडचे हे जे आहेत ना, हे जे ड्रॉवर उघडले, त्यानंतर त्याच्यामध्ये बॉक्स वगैरे आहेत, ते सगळे असे बॉक्स उघडून बघितले संपूर्ण त्यांनी.
हा. हा. अच्छा.
हे सगळे कपाट वगैरे उघडले, ड्रॉवर उघडून बघितलं आतमधलं.
मग फायनान्सर कुलकर्णींकडे किती पैसे सापडले?
<laughs> आता ते त्यांनाच विचारावं लागेल परत एकदा.
म्हणजे काय सापडलं नक्की त्यांना इथे, काय मिळालं?
काहीच मिळालं नाही ते त्यांना. मग त्यांनी ते व्हिडिओमध्ये टाकायला पाहिजे होतं ना, इथे पैसे सापडले किंवा काही चुकीच्या गोष्टी घडतायत किंवा इथं लोक तरी दिसायला पाहिजे ना, एकतरी माणूस दिसला पाहिजे त्याच्यामध्ये, मी पैसे देतोय माझ्या हाताने, असं एकतरी माणूस दिसायला पाहिजे होतं ना त्याच्यामध्ये.
हो. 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 तसं काही दिसत नाही.
काहीच नाही, काहीच नाही भेटलेलं त्यांना.
मग तुमच्या सीसीटीव्ही मध्ये काय आलंय ते तर बघू, ते तर दाखवता का आम्हाला?
हा, ते दाखवतो ना मी तुम्हाला.
हे पहा, आपण सीसीटीव्ही मध्ये पाहू शकतो या ठिकाणी हे ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते दिसत आहेत आणि हे आतमध्ये आलेत, इथे चेक करतायत. इथे कुणीच नाहीये, यांच्या खाजगी प्रिमायसेस मध्ये आहे हे, इथे दुसरं कुणी दिसत नाहीये. ते कार्यकर्ते इथे काहीतरी चेक करतायत. फोटो ते आता कशाचा तरी फोटो, त्यांनीच ती स्लिप आणलेली आणि त्या स्लिप तिथे ठेवून त्यांनी तो फोटो काढलाय.
तर याच्यामध्ये स्पष्ट आपल्याला दिसतंय मित्रांनो की या ठिकाणी ते ज्यावेळेस आतमध्ये आले त्यावेळेस इथं कुणी नव्हतं. ही खरं तर कुलकर्णी यांचं खाजगी मालमत्ता आहे, यांचं स्वतःचं राहतं घर, ऑफिस असा हा सर्व प्रिमायसेस आहे. आणि ते पोलीस येऊन गेल्याच्या नंतर त्यांनी आतमध्ये येणं, एखाद्या खाजगी याच्यामध्ये चौकशी करणं हे कितपत योग्य आहे, हे कायद्याला धरून नाही. आणि हे जर असेल तर पोलीस यंत्रणेवरही यांचा विश्वास नाही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा, त्यांच्या नेत्यांचा, असं यातून स्पष्ट जाणवते. कुलकर्णी साहेब, हे सगळं का घडलं असावं, मग तुम्हाला याचं काय इंटेन्स वाटतं नक्की, का कशामुळे हे असं आरोप?
मला असं वाटतं की त्यांच्या पायाखालची जमीन सरकली असणार आहे.
अच्छा.
कारण की आता जर सध्याचं वातावरण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीने काम तर खूप चांगलं केलेलं आहे. आता माझ्या घरासमोर सुद्धा तळी गार्डन हे सुद्धा दादांनी डेव्हलप केलंय संपूर्ण. म्हणजे तसं पाहिलं तर डेव्हलपमेंट ही दादांना आम्ही आज ओळखत नाही, लहानपणापासून ओळखतो. आणि जसं राजकीय क्षेत्रामध्ये दादा आहेत तेव्हापासून दादांचं नाव खूप चांगलं आहे आणि त्यांनी काम पण खूप चांगलं केलेलं आहे आणि आमचा विश्वास दादांवरतीच आहे.
मग विरोधकांना विकास कामांवरती निवडणूक लढावी असं वाटत नाही?
हा, मग ते असं चुकीचं काहीतरी नॅरेटिव्ह करायचं, पसरायचं, त्याच्यामध्ये माझी पण खूप बदनामी केली त्यांनी.
हा, मग मी तेच तुमच्याशी बोलणार होतो की तुम्ही एक व्यावसायिक आहात, तुम्ही एक इथले सुजाण नागरिक आहात. ठीक आहे, तुमची राजकीय भूमिका काय असावी तो ज्याचा त्याला ज्याचा त्याचा अधिकार आहे.
हा, बरोबर.
तुम्ही कुणाचंही काम करावं तो तुम्हाला संवैधानिक अधिकार आहे. पण अशा पद्धतीने जर तुम्हाला टार्गेट करून तुमची वैयक्तिक बदनामी सोशल माध्यमांमध्ये केली असेल तर त्याच्याबद्दल तुम्ही काय ऍक्शन घेणार आहात?
आता हे याच्यावरती आता मी तोच विचार करत होतो की हे जर असं इथून पुढे जर असंच घडत राहिलं तर हे आम्हाला खूप धोकादायक आहे. तर ह्यासाठी मी असं विचार करतोय की सायबर गुन्हे दाखल करावा, कारण सोशल मीडियामधून मला एवढे फोन आले, कारण माझं शेवटी उद्या माझं भवितव्य, माझं पोट वगैरे सगळं त्याच्यावरच चालणार आहे. आणि हे जर उद्या नुकसान झालं तर याची भरपाई ते काय देणार नाहीत मला.
कुणीच देणार नाही.
हा, मग हे माझं वैयक्तिक जीवनाचं नुकसान ते करतायत स्वतः, एकदम अयोग्य आहे, हे चुकीचं आहे. यांनी सोशल मीडियावरती असं व्हायरल करायला नाही पाहिजे होतं. असं
मी एक आता एक नागरिक म्हणून, एक मतदार म्हणून सांगा सर, सध्याचं राजकारण हे या म्हणजे या सगळ्या याच्यामध्ये एवढ्या रसातळाला चाललंय, म्हणजे ज्यावेळेस प्रचाराचा संवैधानिक अधिकार दिलेला असताना लोकांपर्यंत आपण आपली मतं पोहोचवणं, आपण काय करणार आहोत, आपलं विजन घेऊन जाणं खरं तर अपेक्षित आहे. पण आजच्या ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये तसं दिसत नाही. कुठंतरी लक्ष्मी दर्शन आणि लोकांना आमिष दाखवणं आणि निवडणूक लढवणं हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला मतदार म्हणून?
हे तर एकदम 100% अयोग्यच आहे. या गोष्टीला आम्ही कधी समर्थन करत नाही आणि आम्हाला या गोष्ट कधी आवडणार पण नाही. फक्त आम्ही हे विकास कामं बघतोय आणि त्याच्यावरतीच आम्ही त्यांच्या मागे उभा आहे.
नक्कीच. धन्यवाद सर. Mahaenews च्या सर्व प्रेक्षकांना मी खरं तर मनापासून आवाहन करू इच्छितो की आपण एक मतदार म्हणून, एक सुज्ञ मतदार म्हणून, पिंपरी चिंचवड शहराचा एक नागरिक म्हणून खरंच कुठल्याही भूलथापांना, आमिषांना बळी न पडता आपला जो मतदानाचा संविधानिक अधिकार आहे तो येत्या 15 तारखेला आपण नक्की बजावा. आणि अशा पद्धतीने जे काही सोशल माध्यमांमध्ये जे फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम जे कुठले पक्ष करत असतील त्यांना धडा शिकवण्यासाठी नक्कीच विकासात्मक नेतृत्व करणाऱ्या उमेदवारांना निवडून द्या, विकास कामं पाहून निवडून द्या. तुमच्या दारात जो कुठला उमेदवार येईल त्याला विचारा तू काय काम केलंय आणि त्या कामासाठी त्याला मत द्या. कुठल्याही प्रकारच्या आमिषांना, भूलथापांना बळी पडू नका. तर आणि तरच तुमचं, आमचं सर्वांचं भविष्य सुरक्षित राहील. धन्यवाद मित्रांनो.